हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी म्हटले होते की तुम्हाला मी जेव्हा आंबे पिकतील तेव्हा दाखवेन. तर बघू शकता, हे जे तुम्हाला दिसतात आंबे, हे केशरचे आंबे आहेत आणि हे पिकले आहेत. आणि बघा, मस्तपैकी कलर वगैरे कसा उजळला आहे. आणि त्या साईडला मी आडी टाकली आंब्यांची, त्याचं पण कारण आहे, ते पण तुम्हाला सांगते. पण जे जून आहेत एकदम प्रॉपर रेडी तयार आहेत, ते बघा त्यांचा कलर आता हळूहळू उजळत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उजळत चाललेला आहे. म्हणजे थोडक्यात ते जून असल्यामुळे छान पिकायला लागले आहेत. आणि बघा, हे वरून एकदम तयार आहेत आणि खालचा भाग आहे इकडचा तो एकदमच अजून हिरवा, पण एक दोन एक दिवस जातील मस्तपैकी आणि त्याच्यानंतर आंबे रेडी होतील आपले. आणि ऑलमोस्ट झालेच आहेत रेडी, फक्त थोडे अजून झाले पाहिजेत, त्याच्यामुळे आपण थांबलो आहे खायचे. तर रत्नाचा आंबा, रत्ना म्हणण्यापेक्षा आपला हा केशरचा जो आंबा आहे खूप छान लागतो चवीला. आणि तुम्ही जितका तुम्ही तो अति पिकून नाही म्हणजे द्यायचा नाही, असं जर तुम्ही खाल्लात ना तरी खूप छान लागतो, टेस्ट पण खूप छान लागते त्याची. आणि रत्नाचे वगैरे अजून काही आलेले नाही आहेत, पण आता तरी सध्या आपल्याकडे केशरचे आहेत आणि तिकडे आपले आहेत ते कलमीचे आंबे आहेत, म्हणजे हापूस आहे. तर मी म्हटले होते की तुम्हाला पण दाखवेन जेव्हा हे ऑलमोस्ट म्हणजे पिकत येतील, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल यांचा जो कलर आहे तो बदलत निघाला आहे. आणि हे जे तुम्हाला हिरवे हिरवे पण दिसतात ना, ह्याचा थोडा कलर असा हळदीसारखा झाला, म्हणजे ते पण पिकत येतात. आणि एकदा आपण बाहेर ठेवलेले आहेत पिकत. आता इकडे मी जी आडी टाकली आहे ती दाखवते. आता ही आडी मी का टाकली त्याच्यामागे पण कारण आहे, कारण की कसं आहे, आंबा काढताना सगळेच आंबे काय म्हणजे तयार नसतात, तर त्याच्यामध्ये एखाद दुसरा किंवा आपण काय करतो, पाऊस वगैरे असल्यामुळे पटकन काढतो आंबे, तर त्याच्यामध्ये कोवळेसुद्धा आंबे असतात, तर ते असे ना चोरमाटून जातात. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एकही आंबा असा चोरमाटलेला दिसणार नाही. चोरमाटलेला आंबा प्रॉपर दिसतो आपल्याला एकदम एकदम असा नरम झालेला, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही, कारण की हे एकदम जून आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात अजिबात दिसणार नाही. आणि ह्याच्यामध्ये थोडेफार आहेत, तर यात आपण ते थोडे कोवळे वगैरे आहेत आंबे ते टाकलेले आहेत. आणि हे बघा, असे आपण आडे केलेले आहे आणि आडीमध्ये टाकलेले आहे. सगळेच असे काही नाही आहेत, पण बऱ्यापैकी जे आहेत ते मी सगळे टाकले आणि यांचा पण कलर थोडा थोडा उजळतो. तर अशा पद्धतीने मी टोपलीमध्ये आड्या टाकलेल्या आहेत. आणि सांगायचं कारण म्हणजे हे की पहिले म्हणजे आत्ताही आड्या टाकल्या जातात, पण पहिल्यांदा खूप मोठमोठे हारे, टोपल्या वगैरे, असे मोठमोठ्या टोपल्या अशा त्याच्यामध्ये आडे टाकायच्या आंब्यांची. सो ती जी मजा होती ती वेगळीच होती आणि खूप खायला पण मजा यायची. आणि एकसारखं पेंडा वगैरे साईडला वगैरे करून बघायचं, पिकले की नाहीत आंबे, पिकले की नाही आंबे. सो त्याची पण मजा काहीतरी वेगळीच आहे. तर ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, ह्याच्यामध्ये हीट जास्ती आहे, त्याच्यामुळे पेंडामध्ये हीट खूप असते, त्याच्यामुळे आंबा पटकन पिकतो, गरमपणा असतो त्याच्यामुळे.
तर हे पण लवकरच पिकतील. काही कोवळे आहेत, काही आहेत, त्याच्यामुळे पण आपण चेक करत राहणार, कारण की केशर आंबा असा आहे ना, तुम्ही जेवढा असा कडक खाल ना तेवढा एक नंबर लागतो चवीला. जर तो जास्ती पिकला असेल ना, त्याची चव अशी फारशी नीट नाही लागत, एकदम असं नरम नरमसारखं. तर आपण इकडे आडी पण घातलेली आहे आणि हे जे कलमी आंबे आहेत ते पण आपण इथेच असे ठेवलेले आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपले हे जे आंबे आहेत एकदम भारी असे, ते आहेत केशरचे आंबे. ऑलमोस्ट सगळे तयार आहेत आणि आम्ही देठ नाही काढलेले आहेत, देठ तसेच ठेवलेले आहेत. काय होतं, एखादा जर आंबा आपण झाडावरनं काढला बिना देठाचा, जेवढं शक्य होईल ना तेवढे आंबे असे देठाचे काढायचे, जेणेकरून जो देठ तुटलेला जो असतो आंबा, त्याच्यातून तो जो चीक येतो तो आल्यानंतर तसा सुकून जातो आंब्यांवरती. आणि त्याच्यानंतर ना काय काय स्पॉट पडतात ते आपल्याकडे आहे, दाखवते. आता हा जो आंबा आहे ना, बघा, ह्याला देठ नाही आहे. देठ सगळे कसं आंबे काढताना सगळे देठ वगैरे तुटतात, कारण की आपण पटकन आंबे काढत असतो, घाईत असतो त्याच्यामुळे. तर ह्यातून जो येणारा जो चीक आहे तो असा आहे बघा, सगळीकडे खाली असं वरगळ येतो. त्याच्यामुळे ही जी साल आहे तो सालीवरती इफेक्ट करतो, त्याच्यामुळे आंबा कुसण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळे हे मी आंबे आहेत तर हे कुसले का नाही आहेत, आता ह्यांना बरेचशांना देठ नाही आहेत, तर हे कुसले का नाही आहेत, तर ह्यांना मी मस्तपैकी गरम पाण्याने, म्हणजे एकदम पण गरम नाही, थोडं कोमट पाण्याने फडका भिजवून ह्याच्यावरनं फिरवलं. त्याच्यामुळे आंबा बघा एकदम टकाटकमध्ये आहे. आणि जरी तुम्हाला हे स्पॉट दिसले तरी आतून आंबा एकदम कडक आहे, नरम म्हणजे हे नाही झाला, खराब नाही झाला. सो आंबा खराब होण्याची लक्षणे पण खूप सारे आहेत. पहिलं इथून डेटाकडनं तयार सुरुवात होते काळा पडायची आणि मग आंबा कुसत जातो. तर पहिलं लक्षण हेच असतं कुसण्यामागे. आणि जर खाली वगैरे आपटले वगैरे आंबे असतील तर मग काय कुसायला सुरुवातच होते. सो मोस्टली जे कलमाचे आंबे आहेत, जे केशरचे आंबे आहेत, हे जे आंबे असे असतात ना, त्यांना खूप काळजीपूर्वक काढावं लागतं. अजिबात त्यांना हे नाही म्हणजे असं म्हणजे पडलेले आंबे अजिबात त्याच्यामध्ये घ्यायचे नसतात, जेणेकरून ते खराब होतात. तर हे बघा इकडे पण आहेत, हे पण पिकायला लागले, त्यांचा पण जो कलर आहे तो पण चेंज होत निघाला आहे. बिना आडीचे आहेत हे सगळे आणि हे पण. तर हे बघा, हे असे मी सगळे देठांवाले तसेच्या तसे ठेवले आहेत, जेणेकरून चीक येऊ नये आणि मग खराब वगैरे होतात त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपले हे जे आंबे आहेत सो झालेत तयार. आणि आपण काही दिवसांनी, एक भारी भारी 2 दिवसानंतर आपण खायला स्टार्ट करणार आहोत आणि मस्त झाल्यात. सो तुम्हीसुद्धा आंबे खा. हा सीझन आहे, आता रेट पण फार कमी होतील. आणि आज पाऊस पडला आहे, क्लायमेट बघा, क्लायमेट बघा, मगाशी पाऊस पडला थोडा आणि गडगडलंसुद्धा, त्याच्यामुळे क्लायमेट खूप एकदम असं पावसासारखं झालेलं आहे. तर आता एकदम गारठा आहे, अजिबात गरमी वगैरे होत नाही आणि मस्त वारा पण सुटला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे आंबे पिकायला ठेवलेले आहेत आणि ऑलमोस्ट पिकले आहेत. तर आम्हीसुद्धा आंब्यांचा स्वाद घेतो आहे. सो तुम्हीसुद्धा घ्या. आता रेट्स फार कमी होतील, पाऊस पडला त्याच्यामुळे. त्याच्यामुळे जे व्यापारी असतात ते कमी याच्यामध्ये आंबे काढतात. सो ते चांगले असतात, अगदीच काय खराब नसतात. सो तुम्ही घेऊ शकता, शेकड्यावरती मिळतात ते. सो अजून आपल्याकडे आंबे यायचे बाकी आहेत. सो ही फक्त झलक आहे. आणि अजून आपल्याकडे जो हापूस आंबा आहे तो येणार आहे, कारण की आपल्याकडे हापूस आंबा फार कमी आहे. आणि जे आपले जी दुसरी जात आहे म्हणजे तीच म्हणजे केशरची, तर केशरचे आंबे आपल्याकडे मस्त आहे. सो प्रत्येक आंब्याचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य, एक वेगवेगळी चव आहे, एक वेगवेगळं दिसणं आहे. त्याच पद्धतीचा हापूस आंबा पण आहे. हापूस आंब्यामध्ये पण खूप साऱ्या जाती आहेत. सगळ्यात मेन म्हणजे ना हे ना केशर आंबा आहे ना, दिसायला पण छान दिसतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेस्टला पण मस्त असतो. सो मला जास्ती केशर पण आवडतो, कारण की मला ना याचं जे दिसणं आहे किंवा ह्याच्या आंब्याचा जो आकार आहे तो फार आवडतो. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला केशर आंबा जाणून घ्यायचा असेल म्हणजे कसा ओळखायचा, तर सगळ्यात बेस्ट थोडा लांब असतो आणि इकडे खाली असं चोचीसारखा भाग असतो बघा, तर ह्याला केशर म्हणतात. सो पाऊस पडायला पण सुरुवात झाली आहे कोकणात आणि कामांना पण सुरुवात झालेली आहे. कुठे कौलं लावा, कुठे कोणी लावा, कुठे पडदे लावा, म्हणजे जे त्याच्यामुळे आपल्याकडे कामं पण स्टार्ट झालेले आहेत. आणि ते स्टार्ट असताना आपण आंब्याचा पण स्वाद घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा तुमच्यापर्यंत अजून छान छान व्हिडिओज येतील. सो मेन म्हणजे आपले साठे घालायचे आहेत, पण पाऊस असा आहे त्याच्यामुळे बघू आता अजून काय मे पूर्ण संपला नाही आहे. ऊन वाटलंच तर आपण करू, तर त्याचाही व्हिडिओ येईल. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.